शुभ सकाळ सर्वांना. आज आहे गुरुवार आणि इथं माझी झाली आहे गुरुवारची पूजा. सर्व बघू शकता, इथं पूर्ण पूजा झालेली आहे. खाली रांगोळीसुद्धा टाकून झालेली आहे. आता इथं हे मी थोडंसं किचनमधलं आवरायसाठी काढलं, हे पूर्ण भरण्या घासून घेतलेल्या आहेत आणि याला भरूनसुद्धा घेतलेलं आहे. आता हे भरण्या छान अशा अडकल्या की पूर्ण सामान भरून ठेवलेलं आहे आणि इथं पूर्ण सामान हे असं लावून घेतलं आहे. किचनमधला पसारा पूर्ण डबे ते काही काचेच्या भरण्या ते आहेत, काचेचे कप ते छोट्या छोट्या भरण्या ते. तर इथं हे पूर्ण मी पसारा लावून घेतलेला आहे. भरपूर असं हे खालीसुद्धा इथं छोटे छोटे हे पूर्ण भरण्या लावून घेतलेले आहेत. बघू शकता इकडं सुद्धा पूर्ण हे लावून घेतले आहे. आणि आता ही सायंकाळची क्लिप घेतलेली आहे, संध्याकाळ झालेली आहे. इथं मी साईडला कुकर ठेवलेला आहे आणि प्रसादासाठी इथं रवा भाजून घेतलेला आहे. थोडंसं तूप टाकलं, छान असा कलर बदलेपर्यंत रव्याचा रवा छान भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे, दुधामध्ये थोडासा पिवळा कलर टाकलेला आहे. पिवळा कलर टाकून छान असा मिक्स करून घेतला आहे त्याला. इथं साईडला भज्याचं भिजवायला घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये कांदा ते टाकलेला आहे, वरून थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडीशी आलं लसणाची कूट टाकलेली आहे. याला छान मिक्स करून घेते आणि पाणी टाकून आपल्याला भज्याचं भिजवून घ्यायचं आहे. छान असं याला मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे. आता उन्हाळ्याची वाळवण करायची ते राहते, तर अशी उन्हाळी वाळवण ते करायची, त्याच्यासाठी मी पूर्ण साफसफाई करून घेतलेली आहे आणि चवीपुरतं भज्याला मीठ टाकलेलं आहे. थोडासा खायचा सोडा, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायची आहे आणि हे साईडला झाकून ठेवते. इथं आपला शिरासुद्धा झालेला आहे प्रसादाचा. आता ही कुकर ठेवलं छोटं आणि त्याच्यामध्ये छान अशी वरणाला तडका मारून देते. तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी छान तडतडली की थोडासा कांदा टाकला. कांदा टोमॅटो टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे.
थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ते टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि कांद्याचा कलर बदलला की लाल तिखट टाकायचं आहे. थोडीशी हळद पावडर टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथं एकच दोनच मसाले वापरणार आहे आणि थोडंसं धनिया पावडर वापरलेलं आहे. तडका छान झालेला आहे आणि डाळ ही याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. थोडंसं काळं खोबरं वापरलेलं आहे याच्यामध्ये आणि थोडीशी कस्तुरी मेथी ते सुद्धा टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी झाली आली की आपलं वरण काढून ठेवलेलं आहे साईडला. इथं कणिक लावून घेतली होती, चपात्यासुद्धा करून घेत आहे. साईडला भाताचंसुद्धा कुकर ठेवलेलं आहे. छान अशा टम्मा फुगलेल्या चपात्या करायच्या आपल्याला आणि थोडीशी चपाती जाड केली की अशी नरम राहते. आता इथं पूर्ण मी चपात्या करून घेते. इथं गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल छान असं कडकडू द्यायचं आहे. थोडीशी पापड काढून घेते मी ही. तेल छान तापलं की पापड खूप छान असे निघते. तर आता इथं पूर्ण काढून घेते आणि इथं भज्याच्या याच्यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे आणि याला छान मिक्स करून घेते आणि याचे भजे करून घेते. इथं चम्मचनं जे भजेच टाकत आहे आणि याला तळून घेते छान असं. हे दोन क्लिप आहेत, एक सकाळची आहे, दुपारची आणि एक संध्याकाळची, तीन क्लिप आहेत ते हे केलेले आहे. आणि इथं भजेसुद्धा आपले झालेले आहेत. याला छान असं तळून घेते पूर्ण भज्याला. इथे पूर्ण आपली भजी करून झालेली आहेत, तर काढून घेते. हे बघू शकता झालेले आहेत पूर्ण. आणि इथे सर्व सर्व स्वयंपाक झालेला आहे. भात, वरण, चपाती, भजे, पापड आणि शिरा रेडी आहे आजची डिश. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.